भारत पाकिस्तान यांच्यातील सध्याच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकारांशी बोलताना महत्त्वाचं विधान केलंय. त्यांनी सांगितलं की देशात जेव्हा अशा प्रकारची परिस्थिती असते तेव्हा आपण एकजूट दाखवणं हीच खरी देशभक्ती आहे. आमच्या नेत्यांचं धोरण हेच सांगतं की एकसंघ राहणं गरजेचं आहे. कोण चूक कोण बरोबर हे नंतर पाहू, पण सध्या देशात दुफळी दाखवणं योग्य नाही. आव्हाड यांनी 1971च्या भारत पाक युद्धाचा दाखला देत म्हटलं, तेव्हा इंदिरा गांधींनी रामलीला मैदानावरून जनतेला संबोधित केलं. अमेरिका जेव्हा धमकी देत होती तेव्हा त्यांनी ठामपणे सांगितलं होतं की भारत कुणालाही घाबरणार नाही. हा बाणा आजही आदर्श आहे. आमच्यासाठी डोनाल्ड ट्रम्प कोण आहे? तो आमच्या देशाच्या धोरणावर प्रभाव टाकू शकत नाही. ट्रम्प हा राजकीय नेता नाहीच, तो व्यावसायिक आहे. त्याच्याकडे प्रचंड पैसा आहे, पण धोरणात्मक नेतृत्व देण्याची क्षमता नाही. Richard Nixon, Bill Clinton, Henry Kissinger हे खरे राजकारणी होते.
एकजूट दाखवायला हवी असं आमच्या नेत्यांचं म्हणणं आहे आणि त्यानुसार आपण वागलं पाहिजे असं आमचं धोरण आहे. चूक का बरोबर आहे नंतर बघू, पण आजच्या काळात देशात दुफळी आहे हे दाखवणं मला काही योग्य वाटत नाही.
पण युद्ध विराम देऊन सुद्धा जर अशा प्रकारचा हल्ला पाकिस्तान करत असेल त्यामुळे नक्कीच कुठं
नाही, आता असं आहे की आता आपण मी तरी याच्यावर बोलणं फार, मी छोटा माणूस आहे, त्याच्यामुळे याच्यावर काही बोलण्याची माझी तरी इच्छा नाही.
विश्वासच उडाला पाकिस्तानवर अशा प्रकारचा.
नाही, मला काय बोलायचं नाही याच्यावर.
आज जर इंदिरा गांधी काय केलं असं तुम्हाला वाटतं? कारण की एक व्हिडिओ
इंदिरा गांधींचा इतिहास मी आजच माझ्या एका लेखात लिहिलेला आहे की 1971चे युद्ध सुरू होण्याच्या आधी अमेरिकेच्या दौऱ्यावरती आपल्या परराष्ट्र मंत्र्यांना घेऊन इंदिरा गांधी गेल्या होत्या आणि व्हाईट हाऊसमध्ये जेव्हा त्यांना जेवण देण्यात आलं, म्हणजे प्रत्येक राष्ट्राध्यक्ष जेव्हा अमेरिकेत जातो तेव्हा त्याला जेवणासाठी व्हाईट हाऊसमध्ये आमंत्रित केलं जातं आणि त्या जेवणाला जगाचे सगळे प्रतिनिधी जे अमेरिकेत असतात इतर राष्ट्रांचे सगळे त्या जेवणाला उपस्थित असतात. हेनरी किसिंजर त्यावेळेसचे परराष्ट्र मंत्री आणि रिचर्ड निक्सन त्यावेळेसचे अध्यक्ष अमेरिकेचे, यांनी अतिशय धमकावणीच्या सुरात इंदिरा गांधींना तथाकथित समजवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही पाकिस्तानला हे करू नका, बांगलादेशची बाजू घेऊ नका, अमुक करू नका, तमुक करू नका. इंदिरा गांधींनी सांगितलं की भारत हा कुठल्याही राष्ट्रामध्ये स्वतःहून जात नाही, पण जर माझ्या शेजारच्या राष्ट्रामध्ये अत्याचार होत असतील, अनाचार होत असतील, तर त्या राष्ट्राबरोबर, त्यांच्याबरोबर, त्या लोकांबरोबर राहणं हा माझा नैतिक धर्म आहे, हा भारताचा धर्म आहे.